नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं घरगुती recipe मराठीमध्ये. तर आज आपण ना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी मिरची फ्राय केलेली आहे. तोंडी लावण्यासाठी जर असं काहीतरी असेल ना तर दोन घास आपल्याला जास्तच जेवण जातं, त्यामुळे आपण मस्त अशी मिरची फ्राय केली. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि मस्त टेस्ट लागते याची. तुम्ही नक्कीच दोन घास जास्त खाणार. दिसायला सुद्धा अप्रतिम दिसते आणि एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही जेवणासोबत ना एक नाही दोन नाही 4-5 मिरच्या एकदम खाल, इतकी सुंदर आणि टेस्टी आपली ही मिरची झालेली आहे. तुम्ही जवळून बघू शकताय कसली भारी दिसते बघा. जेवताना जर अशा प्रकारचा जर आपल्याकडे काही ना काहीतरी असेल ना तर आपण पोटभर आपण जेवतो सुद्धा. तर त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याला आपण काय करायचं आहे आता की मधून कट करून घ्यायचे. आता मी धुवून निथळून घेतल्या होत्या आणि आता बघा मस्त असे मधून ना कट करून घेतलेले आहेत. सर्व मिरच्यांना असे कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे देठ मी अजिबात तोडलेले नाही आहेत, आहे तसे आहेत. आता पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं होतं, 2-3 चमचे घेतले तेल, कारण तेलामध्येच छान अशी भाजली जाईल. नंतर आपण तेल काढून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर मस्त असं बघा भाजून घेते मी, फ्राय करून घेते आपल्या मिरच्या एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद घातली आहे थोडी, आणि त्यानंतर थोडंसं आपण इथं तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन थोडा वेळ याला तसंच फ्राय होऊ द्यायचं. म्हणजे हा जो मसाला आपण घातला आहे ना तो सर्व मसाला या मिरच्यांना लागेल. मस्त आतमध्येपर्यंत हा मसाला जातो आणि एक नंबर अशी टेस्ट येते आपल्या मिरच्यांना. तर बघू शकताय मस्त अशा आपल्या मसाल्यामध्ये पूर्ण पूर्ण मसाला आपल्या या मिरच्यांना लागलेला आहे आणि एक नंबर अशी आपली मिरची दिसते. बघू शकताय जवळून कसली भारी झाली आहे. तर आता आपण याला गॅस बंद करायचा आहे आणि काढून घेऊया. मस्त अशी आपली मिरची तयार झाली. तुम्ही तोंडी लावण्यासाठी ही मिरची एकदा बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि घरच्यांनासुद्धा खूप आवडेल, कारण माझ्या घरीसुद्धा खूप आवडते, माझी मुलंसुद्धा खातात. इतकी सुंदर आपली ही मिरची तयार झालेली आहे. तर मस्त अशी मिरची ही फ्राय केल्यानंतर ना आपण दोन घास नक्कीच जास्त खाऊ, इतकी सुंदर आपली ही मिरची तयार झाली. अगदी कुरकुरीत झालेली आहे आणि एकदा खाल्ली ना की अजून पाहिजे असं वाटणारी आपली ही मिरची आहे. तिखटसुद्धा ज्या तिखट खूप जास्त तिखट असतील ना मिरच्या तर त्या नका घेऊ, मीडियम तिखट असतील ना त्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे खूप जास्त तिखटसुद्धा नाही लागणार. यावर तुम्ही लिंबू पिळून खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण लिंबूमुळे थोडंसं तिखट पण कमी होतं. लिंबू पिळला तरीसुद्धा चालेल आणि नाही पिळला तरीसुद्धा चालेल, कारण हा अशा आहेत अशाच मिरच्यांना खायला खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.